Hello everyone, Megha's Food Diaryमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चुलिवर न भाजता पण तशीच चव देणारं चटपटीत असं वांग्याचं भरीत. तर लगेच सुरू करूया. तर बघा, वांग्याचे असे दोन काप करून घ्यायचे आहे. टमाटरचेही मी दोन काप करून घेतले. आता आपल्याला घ्यायचं आहे लोखंडी तवा. मी आधीच गरम करायला ठेवला आहे आणि वरून तेल टाकूया असं. पलटून घेऊया. लोखंडी तव्यामुळे छान असं स्मोकी फ्लेवर येईल बघा. नसेल तर नॉर्मल तवाही यूज करू शकता. आणि हे बघा, असे तव्यावर ठेवायचे आहे. दोन मिनटं झाकण ठेवून घेऊया, त्यामुळे लवकर शिजेल. आता बघा, टमाटर आणि मिरची भाजलेली आहे, काढून घेऊ. वांगी भाजलेली नाही आहे तरी जास्त वेळ लागत नाही, अगदी दहा ते बारा मिनटं लागतील. वांग्याला थोडं अलटत पलटत राहायचंय. वांगे भाजेपर्यंत आपण भरिताला काय काय लागणार आहे ते बघूया. इथे मी घेतलंय हिरवं लसूण आणि हिरवा कांदा घेतलाय बघा, भाजलेले टोमॅटो आहे आणि मिरची, थोडीशी मेथी घेतली मी. हे नसलं तरी चालेल, पण याने छान असं टेस्ट येतो बघा. आणि मटार घेतले. आता मिरचीचे पेस्ट बनवून घेऊ. आता तेल गरम करायला ठेवूया. तेल गरम झालं की फोडणीला मी घेतले मोहरी आणि जिरे. आणि आता ॲड करायचं आहे मिरचीचा पेस्ट. छान असं परतून घेऊया.
आता घालायचं आहे जिंजर गार्लिक पेस्ट. आणि आता मी फ्रेश मटार ॲड करते. फ्रोजन मटारही तुम्ही ॲड करू शकता. फ्रेश मटारचं टेस्टी छान असते आणि आता सीझन आहे, सो आपण फ्रेश मटर यूज करतोय. फ्रोजन यूज केलं तर आपण हे नंतरही टाकू शकतो, कारण ते लवकर शिजतं. फ्रेश मटारला शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून आपण हे आताच ॲड करतोय. आता ॲड करूया चॉप केलेला हिरवा लसूण आणि कांदा. छान तीन ते चार मिनटं परतून घेऊया मस्त. आपले मटार बघा शिजलेले आहे, छान सॉफ्ट झाले आहे. आता ॲड करायचं आहे भाजलेले टमाटर. ह्याचे परत छोटे काप करून घेते, ऑलरेडी भाजलेले आहेत. हवं तर पेस्ट करा, चालेल. आता मेथी ॲड करूया. थोडं परतून घेतलं की मीठ ॲड करायचं आहे. बेसिक मसाला ॲड करून घेऊ. हळद, अगदी थोडंसं लाल तिखट घालते मी आणि धनेपूड. हवा तर गरम मसाला तुम्ही ॲड करू शकता. परतून घेऊया, छान शिजू द्यायचं आहे. आणि आणि वांगी बघा आपली छान भाजली आहेत. हे बघा, हवा तर पलटून दाखवते. तव्यावर भाजले आहे आपण. तवा लोखंडी असल्यामुळे छान चुलीवर भाजल्यासारखं टेस्ट येईल बघा. देठ कट करून घेऊया. साल काढून घेऊ आता बघा. तुम्ही बघू शकता किती इझिली निघतंय.
आता स्मॅश करून घेऊ. हवं तर तुम्ही फोर्कनी करा, हातानेही करू शकता, नाहीतर स्मॅशर यूज करा. हे बघा, इझिली होते छान शिजलं असल्यामुळे. आता वांगं घालूया जे आपण भाजून स्मॅश करून घेतलंय. मस्त मिक्स करून घेऊया. आणि दोन ते तीन मिनटं शिजवून घेऊया. हे बघा, ऑलमोस्ट आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. कोथिंबीर सोडून घेऊ. आणि हे आपलं झणझणीत वांग्याचं भरीत तयार आहे. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की Megha's Food Diaryला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खुश रहा.